नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बघूया देवघराचे काही नियम. चला तर मग video ला सुरुवात करूया. एक, देवघर हे नेहमी सागवानी लाकडापासून बनवलेले असावे. दोन, देवघर ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशेला असावे. तीन, वास्तुनुसार देवघर कधीच स्टोररूम, बेडरूम आणि बेसमेंटमध्ये नसावं. देवघर नेहमी खुल्या जागेत ईशान्य दिशालाच असावे. चार, देवघरात किंवा उंबरठ्यावर अगदी कुठेही तुटलेले दिवा लावू नका, यामुळे घरात नकारात्मकता वाढते, याने लक्ष्मी मातेचा कोप होतो. पाच, देवघरात देवी लक्ष्मीची उभी असलेली मूर्ती नसावी. लक्ष्मी मुळातच चंचल आहे, यामुळे अशी अशा मूर्तीची पूजा केल्याने घरांमध्ये दैन्य म्हणजे दारिद्र्य येऊ लागते. सहा, देवघरातील दिवा, समई, निरंजन आग्नेय कोपऱ्यांमध्ये ठेवावे, तर धूप उदबत्ती स्टँड हे वायव्य कोपऱ्यामध्ये ठेवावे. सात, देवघरात पूर्वजांचे टाकं बनवून ठेवू नये. आठ, तिजोरी देव्हाऱ्याच्या अगदी समोर नसावी. नऊ, देवारा देवघरांमध्ये यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर अशी मांडावीत. दहा, देवघरांमध्ये मृत व्यक्तीचे फोटो ठेवून त्याची पूजा करू नये, यामुळे मृत व्यक्ती पासून वंचित होते आणि परिणामी ती घराला शाप होते. अकरा, देवघराच्या वरच्या बाजूस निर्माल्य माळा असू नयेत, याचबरोबर कोणत्याही प्रकारची. बारा, देवघरांमध्ये कुलदेवीचा टाक, इष्टदेवतेचा फोटो, अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी आणि नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची अथवा पितळेची असावी. तेरा, देवघरांमध्ये देवतांच्या बरोबरीने कोणत्याही साधू संत मुनी यांची मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. चौदा, देवघरांमध्ये कमीत कमी मूर्ती किंवा तस्वीर असाव्यात. कोणत्याही देवतेचे एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवू नये. देवघरांमध्ये दोन शिवलिंगे, गणपती, शाळीग्राम, चक्राक, सूर्यकांत आणि शंख पूजू नये. पंधरा, देवघरांमध्ये आपल्या कुलदेवतेचा एक तरी फोटो किंवा एखादी मूर्ती असणे आवश्यक आहे. सोळा, देवघरात लावलेल्या समईची ज्योत ही दक्षिणेकडे असावी नसावी. सतरा, देवघरांमध्ये गायत्री मातेची पूजा करू नये. शनीची तसेच शनी यंत्राची पूजा देव्हाऱ्यांमध्ये करू नये, यामुळे सर्व जीवन संकटमय होऊन अति उदासीनता वाट्याला येते. अठरा, devpuja करताना नेहमी देवाला करंगळी जवळच्या बोटाने म्हणजेच अनामिकेने गंध लावावे. एकोणीस, देवघरांमध्ये उजव्या सोंडेचा गणपती नसावा. वीस, देव्हाऱ्यातील सर्व मूर्तीची तोंडे पश्चिम पश्चिमेस असावी, म्हणजे पूजा करणाऱ्या आपले तोंड पूर्वेस येईल. एकवीस, देव्हाऱ्यामध्ये देवाचा टाक असल्यास तो पंचधातूचा असावा. बावीस, देवघरांमध्ये काळ भैरवाची पूजा निषिद्ध आहे, कारण काळ भैरवाचा स्वभाव हा अतिशय कडक आणि उग्र आहे. तेवीस, देवघरात महादेवाची पिंड ठेवा ठेवावी, फोटो ठेवू नये. शिवाय महादेवाची पिंड ही दगडी किंवा पितळाची असावी. शंकराच्या पिंडीचे शिवलिंगाचे मुडते टोक उत्तरेकडे करून ठेवावे.
चोवीस. शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे नसावे असावे. पंचवीस. देवघरांमध्ये म्हसोबा तसेच मुंजाची पूजा करू नये, यामुळे कुलदेवताची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. सव्वीस. वास्तुशास्त्रानुसार देवघरांमध्ये भंगलेल्या, तुटलेल्या किंवा तडा गेलेल्या देवाचे फोटो किंवा मूर्तीची पूजा करू नये किंवा त्याची स्थापना करू नये, कारण ते अशुभ मानलं जातं. सत्तावीस. पूजा घराला फुलाचे तोरण असावे, उंबरठा असावा. अठ्ठावीस. घरांमध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरांमध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. एकोणतीस. देवघरामधील समईच्या ज्योतीवर निरंजन अथवा इतर कोणता दिवा पेटवायचा नाही, अर्थातच एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. तीस. कधीही devpuja करताना वापरत असलेले आसन व जपमाळ आपण दुसऱ्यांना वापरण्यासाठी देऊ नये. एकतीस. देवाला नेहमी करंगळी जवळच्या बोटाने अर्थातच अनामिकेने गंध लावावे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजनांच्या फोटोंना अंगठा शेजारील बोटाने गंध लावावा. याचबरोबर स्वतःला कपाळावर टीका अनामिका या बोटाने लावल्याने मनाला शांती मिळते. तर असे देवघराचे काही नियम होते. video आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.